मत्साजोगचे सरपंच संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ तेरा एप्रिलला अहिल्यानगर शहरात जिल्हाव्यापी ऐतिहासिक जनाक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे मोर्चाच्या नियोजनासाठी आज सकल मराठा समाजासह सर्वपक्षीय तसेच सर्व जाती जातीधर्मियांची जिल्हास्तरीय बैठकीचे आयोजन करण्यात आले होते स्वर्गीय संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली होती या हत्याकांडात माजी मंत्री धनंजय मुंडे यांना सह आरोपी करण्यात यावे फरार आरोपी कृष्णा आंधळे याला त्वरित अटक करावी हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात आलेल्या चालवून लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी अशा मागण्या मोर्चा दरम्यान करण्यात येणार आहेत या मोर्चासाठी देशमुख कुटुंबासह मनोज जरांगे पाटील आमदार सुरेश घस यांसह सुरुवातीपासून देशमुख कुटुंबांना न्याय देण्यासाठी ज्यांनी सहभाग घेतला असे सर्वच नेते देखील या मोर्चात सहभागी होणार असल्याची माहिती मराठा समन्वयकांनी दिली आहे अहिल्यानगर येथे सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठा क्रांती मो मोर्चाच्या वतीनं आज मंगल ह्या कोयलूर मंगल कार्यालयामध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलं स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख निघून हत्या प्रकरण आणि आमचा दलित बांधव परभणीचा सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी या दोघांची झालेली क्रूर हत्या याच्या निषेधात आम्ही येत्या तेरा एप्रिलला अहिल्यानगरमध्ये भव्य असा मोर्चा जन आक्रोश मोर्चा याचं नियोजन आज या ठिकाणी झालेलं आहे या सर्व प्रकरणामध्ये ज्या ज्या नेत्यांनी सर्व पक्षाच्या नेत्या असतील ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्या नेत्यांनासुद्धा आम्ही या ठिकाणी आमंत्रित करणार आहोत आणि अहिल्यानगरमधील सर्वच तालुक्यातील तळागाळातील सर्वच समाज समाजाला म्हणजे सर्व धर्मीय सर्व हा मोर्चा त्या ठिकाणी असणार आहे मी सगळ्यात महत्त्वाचं आमचा जनआक्रोश मोर्चा जो आहे त्याची मागणी आहे या हत्याकांडमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आका धनंजय मुंडे यांना या हत्याकांडामध्ये सह आरोपी करण्यात यावं आणि जे बाकीचे आरोपी आहेत आता कृष्ण आंधळे तीन महिन्यापासून हा खरा आरोपी हा फरार आहे हा का सापडत नाही कदाचित याची राजकीय हत्या या ठिकाणी झालेली आहे असा आमचा आरोप आहे पण तरी बाकीचे उरलेले सर्व आरोपी यांना लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं या